मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, शेवटी कर्मचाऱ्यांच्या मै अठरा महिने थकबाकी सापडली, या दिवशी खात्यात जमा होणार. पहा D A update नवीन या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, कर्मचाऱ्यांच्या थकबाकीवर सापडली आनंदाची बातमी. जाणून घ्या कोणत्या दिवशी सर्वांना मिळणार लाभ. पेन्शनधारकांना महागाई भत्ता आणि महागाई भत्ता डी आर साठी अठरा महिने परीक्षा प्रतीक्षा करावी लागते. कोरोना महामारीच्या काळात खर्च भत्ता आणि खर्च भत्ता रद्द करण्यात आला. केंद्र सरकारने जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस या अठरा महिन्यासाठी डी ए आणि डी आरचे पेमेंट थांबवले आहे. आता भारतीय संरक्षण मजदूर संघाचे सरचिटणीस मुकेश सिंह यांनी या संदर्भात अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना पत्र लिहिले आहे. तत्पूर्वी वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी लोकसभेत एका उत्तरात सांगितले होते की डी ए डी आर योगदान मुख्यत्वे आव्हानात्मक आर्थिक वर्ष दोन हजार एकवीस वीस शी संबंधित दोन हजार वीस मध्ये साथीच्या रोगांच्या नकारात्मक आर्थिक प्रभावामुळे विस्कळीत झाले होते. मुकेश सिंह यांनी पत्रात लिहिले आहे की त्यांना कोरोना व्हायरस साथीच्या आजारांशी संबंधित आव्हाने आणि दोन हजार वीस एकवीस या आर्थिक वर्षातील महागाई भत्ता आणि महागाई रिलीफच्या तीन देयाच्या निलंबनामुळे होणारा आर्थिक परिणाम समजतो. मात्र आता देश हळूहळू महामारीच्या दुष्परिणामातून सावरत आहे. देशाची आर्थिक स्थिती आता सुधारत आहे, हे पाहून बरे वाटते. शिवाय तो लिहितो की तो महामारीच्या कठीण काळात सर्व नागरिक, सेवक आणि पेन्शनधारकांच्या महत्त्वपूर्ण योगदानावर जोर देऊ इच्छितो. अत्यावश्यक सेवांच्या सुरळीत कामकाजात आणि कोरोनाविरुद्ध देशांच्या लढाईच्या कर्मचाऱ्यांचे समर्पण आणि मेहनतीने महत्त्वाची भूमिका बजावलेली होती. त्यामुळे कर्मचाऱ्यांचे अठरा महिन्याचे पैसे लवकरात लवकर कर्मचाऱ्यांना देण्यात यावे अशी मागणी पत्रात केली आहे. आणि आपण सुद्धा अशी आशा करू की लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर अठरा महिन्याचा कालावधीचा जो टी ए थकबाकी आहे तो कर्मचाऱ्यांना मिळेल. धन्यवाद.